नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज मस्त अशी छोले भटुरेची जी भाजी असते ना, सेम तशीच भाजी बनवली आहे. एकदम रेस्टॉरंटमध्ये बनते ना तशी, खायला खूपच सुंदर आणि एकदम चविष्ट अशी भाजी झाली होती. ही भाजी तुम्ही भटुरेसोबत किंवा साध्या पोळीसोबत पण खाऊ शकता, खूप सुंदर लागत असते. तर चला मग याची रेसिपी बघू आपण. तर त्यासाठी मी आदल्या दिवशी रात्री थोडेसे छोले घेतलेले होते, म्हणजे काबुली चणे रात्रभर भिजत टाकलेले होते. आणि दुसऱ्या दिवशी हे आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे आणि छान बॉईल करून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक तेजपत्ता टाकला आहे, 2 लवंग आणि एक हे घातलेली एक कलमीचा एक तुकडा. तर तो आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून चांगलं हे करून घ्यायचं आहे, उकडून करून घ्यायचं आहे, कुकरला लावून द्यायचं आहे आणि अंदाजे 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आपल्याला. 2 किंवा 1 शिट्ट्यामध्ये चणे चांगले होऊन जातात बॉईल. बघू शकता मी एक ते 2च शिट्ट्या होऊ दिल्या आणि छान शिजलेले आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने चांगले छान शिजलेले आपले चणे. तर आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे एका चाळणीमध्ये आणि याच्यातले जे खडे मसाले होते ते बाहेर काढून घ्यायचं आहे. एका टमाटरची मी प्युरी करून घेतलेली आहे आपल्याला, तर तशी प्युरी करून घ्या एका टमाटरची. तर आता फोडणी घालायची आपल्याला. तर एका कढईमध्ये मी 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. तुमच्या म्हणजे चण्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण घेऊ शकता. माझ्या मुलाला थोडीशी घट्टशीच भाजी हवी होती, त्याच्यामुळे जास्त पातळ रस्सा केलेला नाही. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिंग टाकून घेतलं. त्याच्यानंतर जिरा आणि मोहरी टाकून घ्यायचं आहे आणि छान तडतडू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण चांगले 2 ते 3 छान बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आणि चांगले परतून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्या छान आणि चांगलं तांबूस रंगाचं होईपर्यंत, ब्राउनिश होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचं प्रमाण मी याच्यामध्ये जास्त टाकलेलं आहे, कारण की कांद्यामुळे थोडंसं म्हणजे चवही छान लागते. तर कांदा चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आणि कांदा छान परतून झाला की त्याच्यानंतर आपल्याला अद्रक लसूणचं पेस्ट घालून घ्यायचं आहे. थोडंसंच टाकायचं आहे, जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे, कारण की आपले चणे कमी प्रमाणात आहे. तर तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही घालू शकता. तर याच्यानंतर कस्तुरी मेथी घातलेली आहे मी, छान हे करून घेतली आहे. त्याच्यानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कस्तुरी मेथी घातल्याने एक म्हणजे भाजीला एक चव छान येते आणि एक छान अरोमा येत असतो भाजीला. तर तुम्ही नक्की टाकून बघा. त्याच्यानंतर आपल्याला तिखट पावडर घालायचं आहे. 1 ते 1.5 चम्मच मी तिखट पावडर घातलेला होता, तुम्ही कमी घातलं तरी चालेल, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट घालून घ्या. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हळद पावडर घालून घ्यायची आहे. हळद पावडर घातल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला धनिया पावडर घालून घ्यायचा आहे 1 चम्मच. आणि धनिया पावडर घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मी जिरा पावडर घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो घालून घ्या, चव छानच येत असते. त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाहीतर जर मग फुल फ्लेम ठेवली तर थोडीशी कढई लागत असते खाली. त्याच्यानंतर जी आपण टमाटरची प्युरी बनवली होती ती घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान होत असते चवीला ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मुलांची तर ही फेवरेटच असते. भरपूर म्हणजे सगळ्यात जास्त मुलांना हे काय म्हणतात छोले भटुरे आवडत असतात. पण याची भाजी पण तेवढीच चविष्ट झाली पाहिजे, तेव्हाच खायला छान लागते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघू शकता छान तेल पण सुटलेलं आहे. एकदम कमी गॅसवरच आपल्याला ही शिजवायची आहे आणि तेल सुटलं की आपल्याला चटणी तयार आहे. त्याच्यानंतर आपले जे छोले होते ते टाकून घ्यायचे आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपल्याला अंदाजे 5 मिनटं छान कमी गॅसवर झाकून ठेवायचं आहे. भाजीला एवढा जबरदस्त वास सुटला होता की एकदम एक नंबरच खमंग असा, आणि पाहायला पण आणि खायला पण खूप सुंदर झाली होती भाजी. कलर पण खूप छान आलेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे तेच पाणी थोडंसं म्हणजे गरम झालं की आपल्याला भाजीमध्ये टाकता येईल. तर आता 5 मिनिटानंतर आपण बघू शकतो छान तेल सुटलं आहे आणि भाजीला पण छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खाली लागलेली नाही आहे, कारण की जाडबुडाची कढई आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जे ताटल्यावरती आपण पाणी टाकलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे थोडंसंच, खूप जास्त प्रमाणात तर टाकायचं नाही आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अंदाजे एक ते 1.5 ग्लास पाणी टाकू शकता याच्यामध्ये अंदाजानुसार आपल्या. तर मी थोडंसंच पाणी टाकलं आहे, कारण की मुलांना ग्रेव्हीची भाजी नको हवी होती, म्हणूनच त्यांना सुकी भाजी पाहिजे होती, कारण की त्यांच्या शाळेची ट्रिप चालली होती आणि त्या ट्रिपमध्ये ही भाजी बनवून द्यायची होती, कारण की मुलांची फेवरेट आहे. तर म्हणूनच त्यांच्या फरमाईशीनुसारच मी भाजी तयार केली. तर बघू शकता इथं मस्त अशी आपली भाजी तयार आहे. मस्त अशी छोले भटुरेसोबत किंवा तुम्ही पोळीसोबत पराठ्यासोबत ही भाजी खाऊ शकता. तर मी मुलांना पोळ्याच करून दिल्या होत्या, कारण की स्कूलमध्ये द्यायची होती आणि भटुरे खूप ऑइली असतात, त्याच्यामुळे मी त्याला छान पोळ्याच करून दिल्या होत्या साध्या. तर आल्यानंतर त्यांनी खूप मस्त म्हणजे अशी हे केली स्तुती की मम्मी खरंच खूप सुंदर भाजी झाली होती म्हणून एकदम टिफिन पूर्ण फिनिश करून आणला होता. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, मुलांना पण नक्की आवडेल. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचसोबत बेल आयकॉनला पण प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता मस्त अशी आपली छोले भटुरेला भाजी बनवतो तशीच छोलेची भाजी तयार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने आणि कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर तयार आहे मस्त अशी आपली छोलेची भाजी. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर या पद्धतीने तुम्हाला पण नक्की आवडेल, नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने भाजी. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.